दशक एकोणीसा समास नववा राजकारण निरूपण श्रीराम ज्ञानी आणि उदास समुदायाचा हव्यास तेणे अखंड सावकाश एकांत जेथे तजविजा कळती अखंड चाळणा निघती प्राणी मात्रांची स्थिती गती कळो येते श्रीराम जरी हा चाळणाची करीना तरी काही चौमजेना हिसेब झाडाची पाहिना दिवाळखोर श्रीराम एक मिरासी साधिती एक सीध्या गवाविती व्यापकपणाची स्थिती ऐसी आहे श्रीराम जेणे जे जे मनी धरिले ते ते आधीच समजले कृत्रिम अवघेची खुंटले सहजची येणे श्रीराम अखंड राहता सलगी होते अतिपरिचये अवज्ञा घडते या कारणे विश्रांती ते घेता नये श्रीराम आळसे आळस केला तरी मग कारभारची बुडाला अंतरहेत चुकत गेला समुदायाचा श्रीराम उदंड उपासनेची कामे लावी तजावी नित्य नेमे अवकाश कैचा कृत्रिमे करावयासी श्रीराम चोर भांडारी करावा घसरताच सांभाळावा गोवा मूर्खपणाचा काढावा हळूहळू श्रीराम या अवघ्या पहिल्याच गोष्टी प्राणी कोणी नवता कष्टी राजकारणे मंडळ वेष्टी चहून कडे श्रीराम नष्टासी नष्ट योजावे वाचाळासी वाचाळ आणावे आपणावरी विकल्पाचे गोवे पडोच नेदी श्रीराम काटीने काटी झाडावी झाडावी परिते कळो नेदावी कळकटेपणाची पदवी असो द्यावी श्रीराम न कळता करी कार्य जेते ते काम तत्काळची होते श्रीराम चकोनी आवडी लागावी देखोनी बळकटची व्हावी सलगीने आपली पदवी सेवकामध्ये श्रीराम कोणी एक काम करिता होते न करिता ते मागे पडते या कारणे ढिले पणते असो चिनये श्रीराम जो दुसऱ्यावरी विश्वासला त्याचा कार्यभाग बुडाला जो आपणची कष्टत गेला तोची भला श्रीराम अवघ्यास अवघे कळले तेव्हा ते रीते पडिले या कारणे ऐसे घडले न पाहिजे की श्रीराम मुख्य सूत्र हाती घ्यावे करणे ते लोकांकर्वी करवावे कित्येक खलक उगवावे राजकारणामध्ये श्रीराम बोलके पहिलवान कळकटे तयासीच घ्यावे झटे दुर्जने राजकारण दाटे ऐसे न करावे श्रीराम ग्रामण्यवर्मी सापडावे रगडून पीठची करावे करुनी मागुती सावरावे बुडवू नये श्रीराम खळ दुर्जनाशी भ्याले राजकारण नाही राखिले ते अवघे प्रगट झाले बरे वाईट श्रीराम समुदाव पाहिजे मोठा तरी तनावा असाव्या बळकटा मठ करूनी ताठा नये श्रीराम दुर्जन प्राणी समजावे परी ते प्रगट न करावे सज्जना सज्जनापरिस आळवावे महत्व देऊनी श्रीराम जनामध्ये दे दुर्जन प्रगट तरी मग अखंड खटखट या कारणे ते वाट बुजून टाकावी श्रीराम गनिमाच्या देखता फौजा रणसुरांच्या फुरफुरती भुजा ऐसा पाहिजे की राजा कैपक्षी परमार्थी श्रीराम तयास देखता दुर्जन धाके बैसवी प्रचितीचे तडाखे बंड पाशांडाचे वाखे सहजची होती श्रीराम हे धूर्तपणाची कामे राजकारण करावे नेमे ढिलेपणाच्या संभ्रमे जाऊ नये श्रीराम कोठेच पडेना दृष्टी ठाई ठाई त्याच्या गोष्टी वाघविळासे सकळ सृष्टी वेधिली तेणे श्रीराम हुंब्यासी हुंबा लावून द्यावा टोणप्यास टोणपा आणावा लौदास पुढे उभा करावा दुसरा लौद श्रीराम धटासी आणावा धट उद्धटासी पाहिजे उद्धट खटनटासी खटनट अगत्य करी श्रीराम जैसास तैसा जेव्हा भेटे तेव्हा मजा लसी थाटे इतुके होते परी धनी कोठे दृष्टी सन पडे श्रीराम इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे राजकारण नाम समास नववा समाप्त दशक एकोणीसावा समास नववा राजकारण निरूपण श्रीराम जो ज्ञानी आणि वैराग्य संपन्न पुरुष असतो त्याला जर लोकसंग्रह करण्याचा हव्यास असेल तर प्रथम त्याने अखंड सावकाश एकांत सेवन करावा एकांतात युक्तिप्रयुक्ती सुचतात अखंड चिंतन आणि चर्चा होतात आणि लोकांची स्थिती गतीही कळून येते जर त्याने चिंतन चर्चा इत्यादी काहीच केले नाही तर त्याला काहीच उमजत नाही दिवाळखोर माणूस जसा हिशेब पाहतच नाही तसाच हा प्रकार घडतो एखादा विवेकाने वागून इनामी वतन मिळवतो तर दुसरा कोणी मूर्खपणामुळे पूर्वीपासून असलेले गमावतो सर्व गोष्टींचा विचार करून वागण्याची स्थिती अशी आहे दुसऱ्याच्या मनात जे जे काही असेल ते ते जर आधीच समजले तर दुसऱ्याला कपट करताच येत नाही सहजच कृत्रिमपणे वागणेच खुंटते अखंड एका ठिकाणी राहिल्याने काही लोकांशी सलगी होते आणि अतिपरिचयाने अवज्ञा होते म्हणून एकाच स्थळी फार काळ राहूच नये आळसाने कामाचा आळस केला तर सर्व कारभार बुडतो आणि मनातील लोकसंग्रहाचा हेतू राहूनच जातो लोकांच्या मागे उपासनेची उदंड कामे नित्य नेमाने लावून द्यावीत म्हणजे त्यांना लबाडी करायला अवसरच मिळत नाही चोरालाच भांडारी करावे आणि त्याच्या हातून काही चुकले तर त्याला सांभाळून घ्यावे आणि त्याला हळूहळू शिकवून मूर्खपणाच्या गुंत्यातून मोकळे करावे या सर्व पूर्वीच्याच गोष्टी आहेत कुणाही प्राण्याला कष्टी न होऊ देता मुसंदेगिरीने सहूकडील लोकांना आपल्याकडे आकर्षित करून घ्यावे नष्ट माणसाची दुसऱ्या नष्ट माणसाशी गाठ घालून द्यावी वाचाळाची दुसऱ्या वाचाळाशी गाठ घालावी आपल्याबद्दल संशय निर्माण होईल असे वागूच नये काट्याने काटा काढावा पण हे कळू देऊ नये गबाळेपणाचा किंवा अजाणतेपणाचा आपल्याबद्दल असलेला समज तसाच राहू द्यावा जे काम गुपचूप कोणाला कळू न देता केले जाते ते त्वरित होते गवगवा झाला तर मग लोकांना त्याचे महत्व वाटत नाही महंत असा असावा की त्याच्याविषयी ऐकूनच लोकांना त्याला पाहण्याची आवड उत्पन्न व्हावी आणि प्रत्यक्ष तो दिसल्यावर ती आवड अधिकच बळकट व्हावी आत्मीयतेमुळे सेवकांना त्याच्याविषयी परकेपणा वाटू नये असे त्याने वागावे कुठलेही काम केल्यानेच ते होते जर केलेच नाही तर ते मागे पडते अथवा राहून जाते म्हणून काम करण्यात ढिलेपणा म्हणजे दिरंगाई नसावी जो दुसऱ्यावर जास्त विश्वास टाकतो त्याचा कार्यभाग बुडतो जो स्वतः कष्ट करतो तोच भला होय जे काम करावयाचे असेल त्याविषयी सर्वांना सर्व काही कळले तर ते उघड होते म्हणून असे घडणार नाही हे पहावे मुख्य सूत्र महंताने आपल्या हाती ठेवावे आणि लोकांकडून काम करवून घ्यावे राजकारणामध्ये कित्येक धूर्त लोक एकत्र जमावेत जे बोलके वादपटू धूर्त लोक असतील त्यांच्याशी झुंज द्यावी आणि त्यांना नामोहरम करावे दुर्जनांच्यामुळे राजकारण अडले असे होऊ देऊ नये गावगुंडांना वर्मी पकडून त्यांची मस्ती जिरवावी इतरत्र त्यांचा उपयोग करता येण्यासारखा असल्याने त्यांना आपलेसे करून ठेवावे त्यांना बुडवू नये दुष्ट आणि दुर्जन यांना भिवून आपण आपले राजकारण जर सांभाळले नाही तर बरे वाईट सर्व प्रगट होऊन कार्याचा नाश होईल मोठा लोकसंग्रह करायचा असेल तर तंबूच्या दोऱ्या अर्थात व्यापाची शक्ती सहाय्य करणारी माणसे बळकट खंबीर असावी लागतात मठ करून महंतीचा गर्व धरू नये दुर्जन लोक कोण आहेत हे, हे समजून घ्यावे पण ते प्रगट करू नये त्यांना महत्त्व देऊन सज्जनांच्या सारखेच आळवावे जर लोकात आपण त्यांचा दुर्जनपणा प्रकट केला तर मग आपल्या कार्यात अखंड कटकट निर्माण होते म्हणून ती वाटच बुजवून टाकावी शत्रूंच्या फौजा पाहिल्या की रणशूर असतात त्यांचे बाहू भुजा स्फुरण पाऊ लागतात मात्र राजा परमार्थाचा कैवारी असा असावा त्याला पाहताच दुर्जनांना त्याचा धाक वाटावा आणि त्याने दुर्जनांना मारलेल्या तडाख्याच्या अनुभवामुळे बंड आणि पाखंड यांची सहज धूळ धाण व्हावी ही सर्व चातुर्याची कामे आहेत राजकारणात अगदी व्यवस्थित नियंत्रितपणाने राजकारण करावे लागते त्यात ढिलेपणाच्या भ्रमाने वागून चालत नाही असा राजकारणी महंत लोकांच्या सहसा दृष्टीसच पडत नाही पण ठाई ठाई त्याच्या संबंधीच गोष्टी चालतात त्याने आपल्या वक्तृत्वाने सर्व जग आपल्याकडे आकर्षित करून घेतलेले असते गुरगुरणाऱ्या पुढे दुसरा गुरगुरणारा उभा करावा टोंट्यापुढे म्हणजे मूर्खापुढे दुसरा मूर्ख योजावा लठ्ठ लठ माणसाची गाठ दुसऱ्या गलेलठ्ठ माणसाशी लावून द्यावी दांडग्यासाठी दुसरा दांडगा योजावा उर्मट माणसास दुसरा उर्मटच योजला पाहिजे लुच्चा असेल त्याच दुसऱ्या लुच्चा माणसासमोर उभे करावे याप्रमाणे जशास तसे अगत्य योजावे जशास तसे भेटले की मग सभेला रंग भरतो पण इतके झाले तरी मूळ मालक कोठे आहे हे मात्र लोकांच्या दृष्टीस पडू देऊ नये इतिश्रीदासबोधे दे, गुरु शिष्यसंवादे राजकारण निरूपणाम समासनववा समाप्त